केवळ अचूक आणि वेगवान नव्हे, तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
पालकमंत्री ऐकत नाहीत, त्यामुळे राजकारण करायचे तरी कशाला? चांगल्या कामाला सहकार्य करून मी पक्ष सोडणार नाही, पण मी आणि आमच्या घरातील कोणीच निवडणूक लढवणार नाही, असे म्हणत आमदार लक्ष्मण पवार यांनी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली आहे. आमदार पवार यांनी धनंजय मुंडे यांच्याकडून अन्याय केला जात असल्याची खदखदही व्यक्त केली आहे. आमदार लक्ष्मण पवार म्हणालेत की, गेल्या काही महिन्यांपासून मी आजारी आहे, पण आजारापेक्षा माझी नाराजी जास्त आहे. पक्षश्रेष्ठींसमोर मी हा विषय बोललो, याची गांभीर्याने दखल घेतली नाही. 2014 ते 2019 हा माझ्या आमदारकीचा काळ मला समाधान देणारा राहिला. आमदार लक्ष्मण पवार म्हणालेत की, 10 वर्षांपूर्वी जे राजकारण होते, तसे राजकारण राहिले नाही. ज्या दिशेने राजकारण जात आहे, ते मनाला पटत नाही. नैतिकतेला बरे वाटत नाही. त्यामुळे आपणच बाजूला झालेलं बरं, म्हणून मी हळूहळू सर्व मनाला न पटणाऱ्या बाबीतून बाजूला होत आहे. कुठलीही उमेद राहिलेली नाही. काम करत असताना सोबतचे आणि वरचे बळ देणारे असले तर आणखी गतीने काम होते. आता अशी परिस्थिती राहिली आहे का, अशी खंत त्यांनी सध्याच्या राजकारणाबद्दल व्यक्त केली आहे. मी ज्या जनतेचे प्रतिनिधित्व करत आहे, त्यांच्या व्यथा मांडण्याची माझी जबाबदारी आहे की नाही? गेवराईमध्ये एक चांगला तहसीलदार मागितला होता, जो नियमात काम करणारा असेल. पण जेवढे तहसीलदार गेवराईत आले, ते सर्व वाळूवाल्यांशी संगनमत करणारे होते. मी वाळूवाल्यांविरोधात लढा दिला, त्याला बळ देणारे अधिकारी हवे होते. पालकमंत्र्यांकडे तहसीलदारांच्या तक्रारी केल्या, त्या पालकमंत्र्यांनी कधीच गांभीर्याने घेतल्या नाहीत, असे म्हणत आमदार लक्ष्मण पवार यांनी धनंजय मुंडेंकडून सहकार्य मिळत नसल्याचे सांगितले. पक्षांतर करण्याबद्दलच्या चर्चावर बोलताना आमदार पवार म्हणालेत की, माझ्याबद्दल मतदारसंघात अफवा पसरवल्या जात आहेत. मी दलबदलू नाही. ज्या पक्षाने आपल्याला संधी दिली, त्या पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांपैकी मी नाही. नाराजी जरूर आहे, परंतु पक्ष सोडणार नाही. विनाकारण वेगळ्या चर्चा करण्यात अर्थ नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. 2-2.5 वर्षांपूर्वी आम्ही सत्तेत गेलो. तीन पक्षांचे सरकार आले. खूप काही अपेक्षा होत्या, परंतु त्या पूर्ण झालेल्या नाहीत, अशी नाराजी आमदार लक्ष्मण पवार यांनी व्यक्त केली आहे. आमचे प्रतिनिधी अस्लम कादरींसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.